नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता वाजले आहेत सकाळचे पाच आणि माझी सकाळची सुरुवात तर ना आज साडेतीनलाच झालेली, कारण की मिस्टर जाणार होते आणि गावाला म्हणजे, आणि त्यासाठी ना मला लवकर उठावं लागणार होतं. मी किराणा आणलेला होता आणि तुमच्यासोबत अगदी थोडक्यात मी किराणा शॉप म्हणजे दाखवलेला आहे या क्लिपमध्ये, कारण की बाहेरचंही जरा छान वाटतं सगळ्यांना बघायला, घरातलं तेच तेच बघण्यापेक्षा. या दुकानातल्या मला या बरण्या तर प्रचंड आवडतात, असं वाटतं या उचलून घरी घेऊन जाव्यात. असं वाटतं की हे सगळं आपल्या घरी असं चकचकीत व्यवस्थित ठेवलेलं असेल तर किती भारी ना, पण ते शेवटी शॉप आहे, आपण त्याची <laughs> बरोबरी करू शकत नाही. मग ना मला मिस्टरांसाठी पण बऱ्यापैकी खाऊ घ्यायचा होता, मखाणे वगैरे असं काजू बदाम त्यांना देण्यासाठी सोबत, मग तेही मी घेऊन घेतलं. आणि उन्नतीला ना हे न्यूटेला हवं होतं, पण आहो ना काही ते आवडत नाही. मग ती बिचारी मला तिथपर्यंत घेऊन गेली, पण काही घेतलं नाही. परत इकडे वेगवेगळे प्रकारचे ज्यूस होते आणि तिसऱ्या मजल्यावरती ना मला आवडणाऱ्या क्लिनिंगच्या वस्तू, नंतर अनेक प्रकारच्या मी जे व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शॉ शॉर्ट व्हिडिओमध्ये जे शेअर करते ना ते सगळं यांच्याकडे आहे. नंतर ना उन्नती सकाळी शाळेत गेली साडेसहाला आणि मग मी किराणा ना म्हणजे बरण्या वगैरेमध्ये भरण्यापेक्षा ह्या कोटीतच ठेवणं सुरुवातीला म्हणजे पसारा नको दिसायला म्हणून स्टार्ट केलं, कारण की जर मी बरण्यांमध्ये भरत बसली असती ना तर खूप वेळ गेला असता, बरण्या बाकीच्या घासायच्या आहेत, तर त्याच्यासाठी मी कोठीमध्ये पटापट या सगळ्या वस्तू ठेवून दिल्या. यावेळेस मी ना दोन ते अडीच महिन्याचा किराणा सोबत घेतलेला आहे, कारण की ना मी या दोन महिन्यात म्हणजे जो अगदी छोटा छोटा किराणा आणला होता कमी याच्यात, तर तो ना लगेच संपून जात होता आणि परत परत सारखं बाहेर जावं लागत होतं. आणि मला असं जाणवलं की सारखं बाहेर जाण्यामुळे खूप पैसे खर्च होत आहेत आणि या दुकानात जायला ना मग मला जास्त वेळ मिळत नव्हता. तर मग मी ठरवलं की कडधान्य वगैरे ना सगळे आताच भरून घेऊ की दोन अडीच तीन महिने आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. मग तांदूळ डाळ सगळंच कडधान्य जेही होते ते सगळे घेतलेले, साखर चहा पावडर असं सगळंच मी म्हणजे घेतलेलं. नंतर ज्वारी बाजरी नाचणी मूग डाळ हे तूर डाळ हे सगळं घेतलेलं आहे. खरं तर थंडी इतकी वाढलेली आहे ना, सकाळी तर आंघोळ करावीशी वाटत नाही आणि कामं करावीशी अजिबात वाटत नाही, म्हणजे स्पीडच चालत नाही. तुमचंही असंच होतंय का? असं वाटतं अरे बाबा नको, फक्त ब्लँकेट पांघरून ना झोपून राहावंसं वाटतं, किंवा असं एका कोपऱ्यात कुठेतरी बसलो ना जिथे ऊब मिळेल ना तिथे बसावंसं वाटतं. नंतर रवा पोहे पण घेतलेलं आणि जे वर्किंग वुमन असतील त्यांना तर म्हणजे जावंच लागतं, जेंट्सलाही ऑफिसला जावंच लागतं आणि घरी राहणाऱ्यांना पण काही कमी काम नसतं बरं. आम्हीही खूप असं कामं करत असतो.
फक्त फरक एवढा असतो की आम्हाला जास्त वेळेचं कंपल्शन नसतं, म्हणजे आपापल्या पद्धतीने वेळ देऊन करू शकतो. मला मागच्याच व्हिडिओमध्ये कमेंट केलेली होती ताईंनी की मी कुठली घासणी वापरते. नेमकी मी घासणीच घेतलेली होती, स्कॉच ब्राईटची घेते. आणि साबण कुठला वापरते तेही मी अनेक वेळेस सांगितलेलं आहे, पण तरीही सांगते, एक्सो साबण वापरते भांड्यांना. आणि हे ना टाईड पावडर मी बाथरूम धुण्यासाठी घेतलेलं आहे. आमच्याकडे तीन बाथरूम आहेत, तर असं ते दोन छोटे छोटे पॅक घेतले आणि दोघांचे तिसरे तीन भाग करून घेणार आहे. नंतर मी दुकानात जात होती, मैत्रिणीचा नेमका दुकानात फोन आला, तिने मला डस्टबिन बॅग आणायला लावल्या होत्या, तर त्याही आणलेल्या मी तिच्यासाठी. आणि हा संतूर साबण मी ना खरं तर मिस्टरांच्या मिस्टरांचे जे शर्ट्स असतात ते धुण्यासाठी घेतलेले, कारण की मिस्टर आता शनिवारी आले होते, जवळपास वीस पंचवीस शर्ट होते आणि ते धुताना ना माझ्याकडे हा साबण नव्हता आणि ते मळलेले असल्यामुळे इतका म्हणजे भयंकर त्रास झाला ना ब्रश मारताना. तर संतूर साबणामुळे किंवा लक्स साबणामुळे ना चकाचक असे शर्ट निघतात किंवा डाग आलेले शर्ट, कॉलर वगैरे मी मागेही दाखवलेलं आहे, त्याचा नक्कीच फायदा होतो. मला सोफ्याचं कवरही चेंज करायचं होतं, कारण की ना हे कवर जरा मळकटलेलं होतं आणि त्याचा कलरही याला मॅच नाही होत सोफ्याला, पण ते आहे ते सरकत नाही जागेवरून, म्हणून मग मी त्याचा वापर करत असते. माझ्याकडे ना एकूण तीन कवर आहेत आणि ना तरीही मला असं वाटतं अजून एखादं छान असं व्हाईट कलरचं घ्यावं की सोफा डार्क आणि कवर असं लाईट, पण मी ते ना स्वतः कमवलेल्या पैशांमधून घेणार आहे, कारण की आपल्याला प्रत्येकाचा एक बजेट असतो आणि तो मोडून आपल्याला खरेदी करता येत नाही. हे इच्छा पण खूप असल्या ना तरीही ते प्रॅक्टिकली शक्य होत नाही, कारण की माणसाच्या इच्छांना काही बंधनच नसतं, त्या वाढतच जात असतात. ज्यावेळेस चेअर होत्या ना दोन माझ्याकडे, त्यावेळेस वाटायचं एक छोटासा का असेना माझ्याकडे कॉट असावा दिवाणसारखा, तो दिवाण आला, मग त्यानंतर ना नंतर वाटायला लागलं एक सोफा असावा. सोफा आला तर सोफ्यावरती वेगवेगळे प्रकारचे कवर सात दिवस टाकायला पुरतील असेही असले तरीही चालतील. या इच्छा काही न संपणाऱ्या न संपणाऱ्या आहेत. तर मी एक गंमतचा भाग सांगतोय सांगते, कारण की प्रत्येकाला असं नक्कीच वाटत असतं. बुलढाण्याला ना मी लग्नानंतर पहिल्यांदाच गेली होती ना त्यावेळेस ना, म्हणजे मी जास्त राहत नव्हती कारण की कॉलेज होतं माझं त्यावेळेस, पण ना तरीही मला वाटायचं की माझ्याकडे दोन चेअर तरी असाव्या. घर मालकांनी दिलेला एक लोखंडी कॉट होता, मी ते घर तुम्हाला दाखवणार होती, तिथे राहत होती, पण ते एक वर्ष राहूनही दाखवणं जमलंच नाही माझं. कधी परत गेली तर नक्कीच दाखवेल. नंतर ना माझ्या काकांचा मुलगा, वहिनी वगैरे तिकडे आले होते, तर मी मिस्टरांना इतका आग्रह केला होता आठ दिवस की अहो दोन चेअर घ्या ना घ्या ना, पण माझे मिस्टर खूप हट्टी, नाही नाही ट्रान्सफरचा जॉब आहे तर इकडून तिकडं वस्तू नेणं खूप त्रासदायक होतं.
त्यांनी काही चेअर घेतलेल्याच नाही, पण बरं झालं नंतर मग छान असा लग्नात तर ॲक्च्युली दिलेला होता बेड, पण आमची ट्रान्सफर होते म्हणून मग लग्नाचा सामान आम्ही अंमळनेरलाच राहू दिलेला होता. अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात आणि ते मागचा प्रवास आठवतो ना त्यावेळेस जाणवतं, अरे त्यावेळेस आपल्याकडे दोन चेअर नव्हत्या. आता हळूहळू हळूहळू या सतरा वर्षात आपण छान असं सगळं जमवलेलं आहे आणि त्याविषयी जे आहे आपल्याकडे आनंदी राहायचं आणि कृतज्ञताही व्यक्त करायला विसरायचं नाही. कारण की म्हणजे जे आता माझ्याकडे ते कुणाचं स्वप्न असू शकतं हे पण तितकंच सत्य आहे. कारण की माझ्या शेजारी ना तिथे आमच्या मळ्याच्याच मॅडम राहायच्या, त्यांचा छान फ्लॅट होता, त्यांचं छान सगळंच होतं. त्यावेळेस मला असं वाटायचं अरे माझं कधी होईल असं. हे प्रत्येकाचं एक त्या मला नेहमी सांगायच्या की नक्कीच एक दिवस तुझंही सगळं होईल. आणि खरं तर स्वप्न बघितलीत ना त्यासाठी खूप कष्ट करावेच लागतात, पण ती पूर्ण होतात. त्यासाठी आपण नक्कीच असे छान पॉझिटिव्ह स्वप्न बघायलाच हवेत. चला परत मूळ रूपात येऊया. नंतर ना मी बेड क्लीन करायला आली होती, हॉल सगळा स्वच्छ करून घेतला होता मी. आणि बेडरूम आज ना मला सोमवार असल्यामुळे ना मला सगळ्या बेडशीट चेंज करायच्या होत्या, पण आमच्याकडे इंटरनेटचा जरा इश्यू असल्यामुळे मी सोमवारी हा व्हिडिओ टाकूच नाही शकली. आणि आता हा माझ आम्ही वायफाय घेतलेला आहे, पण ते कधी सुरू होतं त्याच्यानंतर मी लगेच ऑन झालं की पब्लिक करून टाकेल. देव ना बरोबर अशी जोडी बनवत असतो हौशी नवशी गौशांची. म्हणजे ना मी हौशी नवशी गौशा लोकांमध्ये येते की मला सगळे हौस, मला हे पाहिजे, माझं असं पाहिजे, मला तसं पाहिजे. आणि देवाने असे बरोबर माझे म्हणजे मिस्टर जोडीदार पाठवले जे मला परत स्वप्नांच्या दुनियेतून ना सत्यात आणतात. रिअल लाईफमध्ये असं नसतं, म्हणजे इतकं आपण जे स्वप्न जास्तीचे स्वप्न बघतो तसे म्हणजे होतात पूर्ण, पण प्रॅक्टिकली विचार करायला ते मला भाग पडतात आणि ते खरंच योग्य आहे. पण आपण स्त्रिया असतोच ना जरा भावनिक, हे तुम्हीही मान्य कराल, आपल्याला वाटत असतं. एकदाची झाली बेडशीट सेट आणि एकदम स्वच्छ झालं की मस्तच फील होतं. मी मागवलेला आहे Agaro Gun Mussager. या मसाजर बॉक्समध्ये काय काय आहेत ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करते. आपल्याला स्त्रियांना ना बऱ्यापैकी कामं असतात आणि ती कामं काही जड वस्तू उचलण्यात आल्या, अचानकपणे आपण वाकलो तर ना, किंवा कामाचा खूप लोड आला ना, त्यावेळेस आपले स्नायू आखाडले आखडले जातात आणि नक्कीच आपल्याला म्हणजे पेन होतो त्या जागेवरती. तर या मसाजरचा उपयोग आपण केला तर त्या ठिकाणी ना अगदी छान असं फील होतं आणि जे दुखणं असतं ते बंद होतं. या गन मसाजरसोबत अदलाबदल करता येणारी मसाज हेड्स राऊंड आहे, नंतर बुलेट आहे, फ्लॅट आहे आणि fork. Type C U S B दिलेली आहे केबल आणि ती अगदी मॅन्युअल आहे. या मसाज हेड्स राऊंडचा वापर आपण मोठ्या स्नायूंकरता करू शकतो. आपल्या घरात ज्येष्ठ मंडळी पण असते, त्यांना काही ना काही दुखत असतं किंवा खेळाडू किंवा गृहिणी किंवा जिममध्ये जाणाऱ्या लोकांसाठी किंवा रेग्युलर प्रवास जे करतात ना त्यांच्यासाठीही अत्यंत उपयोगी आहे. कारण की ना म्हणजे त्यांना प्रवास करणाऱ्यांनाही दुखत असतं, ज्येष्ठ मंडळीलाही दुखत असतं. नंतर गृहिणी असते, ती सतत काम करत असते आणि तिच्या म्हणजे स्नायूंवरती तण तना ताण येतो आणि त्यामुळे दुखा म्हणजे दुखणं येतंच. मग असं मसाजर असलं तर आपल्याला घरच्या घरी छान असं मसाज करता येतो. हे जे आहे तर हे फ्लॅट आहे आणि त्याचा उपयोग ना आपण कुठल्याही म्हणजे जिथे दुखत असेल तिथे वापर करू शकतो. हे मला माझ्या टाचेसाठी ना अत्यंत उपयोगी वाटलं. याची फाईव्ह वॅटची मोटर आहे आणि प्रति मिनिट हे बत्तीस पर्कशन चालतं, अगदी पॉवरफुल आहे. अठराशे M H lithium ion battery आहे आणि ते पाच तास जर चार्ज केलं तर तीन तास चालतं आणि पंधरा मिनटानंतर आपोआप बंद होतं. याला सिंगल बटन आहे जे स्विच म्हणजे ऑन पण करतं, ऑफ पण करतं आणि स्पीडही ॲटोमॅटिकली वाढतं. सहा अशा म्हणजे सेटिंग्स आहेत. सहा वेळेस दाबलं तर प्रत्येक वेळेस एक एक वेळेस दाबल्यानंतर त्याचा स्पीड वाढत जातो. अशा सहा सेटिंग्स दिलेल्या आहेत तिथे एकाच बटनातून. मसाजरचा हा बुलेट हा प्रकार आहे तर तो ना ट्रिगर पॉईंटसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तिथला ताण तो कमी करतो आणि दुखणं कमी करून टाकतो. जे आपले स्नायू आखडलेले असतात किंवा ताण आलेला असतो, दुखत असतं ना, तर या मसाजरचा उपयोग केल्याने आपला त्याच्यावरील ताण कमी होतो आणि दुखणं थांबतं. नंतर हा आहे फोर्क. तर मणका व मान यासाठी खास डिझाईन केलेला आहे. मणक्याच्या दोघी बाजूंना सुरक्षितपणे आपण मसाज करून त्याने आराम मिळवू शकतो. हे सगळे अगदी इझी उपयोग उपयोग करू शकतो याचा आपण वापर. म्हणजे अगदी पुश केलं, दाबलं की लगेच ते आत जातात, काही अगदी जोर वगैरे द्यावा नाही लागत. छान आहे. बऱ्याचदा आपल्याला मानेच्या आजूबाजूला खांद्यांजवळ दुखत असतं तर त्यावेळेस खूप काम का केल्यानंतर ना, जड वस्तू उचलल्यानंतर नक्कीच ताण येतो या जागेवरती.
आपण नक्कीच याचा वापर करून आराम मिळवू शकतो. ऑन आणि ऑफ बटन जवळच इथे ना चार्जिंगचं पॉईंट्स दिलेलं आहे. आपल्या चार्जरला त्याची वायर कनेक्ट होते आणि त्याच्याने आपण पाच तास चार्ज केलं तर ते तीन तीन तास चालतं. पंधरा मिनटानंतर ॲटोमॅटिकली बंद होतं, नंतर आपण त्याचा वापर करू शकतो. हे वजनाने ना अगदी हलकं फुलकं आहे, त्यामुळे ना कुठंही प्रवासात आपण घेऊन जाऊ शकतो. त्याला नेणं आणणं खूप सोपं आहे. Agaro Regal Gun Massagerची मी लिंक दिलेली आहे, ती नक्कीच तुम्ही चेक करा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्याकडे ज्येष्ठ मंडळी असतील, खेळाडू असतील, गृहिणी तुम्ही असाल तर नक्कीच याचा वापर तुम्ही करू शकतात. कपडे ना धुतल्या गेलेले होते, बेडशीट्सही धुवून टाकलेल्या होत्या आणि वाळवायचं होतं. सध्या ना असं खूप कडक ऊन पण पडत नाही आहे, जरा आभाळी वातावरण झालेलं आहे, मग त्यामुळे ना जरा अंधार अंधारी वाटतोय. सकाळी ना अगदी जो उत्साह असतो ना कामाचा, जितकी कामं झटपट झाली ना तितकं बरं पडतं, नाहीतर दुपारून फार कंटाळा येतो आणि बऱ्याचदा होती नाही. मला कमेंट्स बॉक्समधून असं जाणवलं आहे की बऱ्यापैकी आपला व्हिडिओ बघणारा हा वर्ग वर्किंग वुमनचा आहे, कारण की तुमच्या कमेंट्स इतक्या प्रेमळ असतात, ते वाचून आणि तुम्ही मनातलं जे शेअर करतात ना, अगदी मला खूप छान वाटतं. खूप जवळची मैत्रिणीशी गप्पा मारत आहोत असंच फील होतं. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्समधूनही मला शिकायला मिळतं, जरी मी तुम्हाला बघितलेलं नसलं तरी. आणि नाव सतत कमेंट्स केल्यामुळे ना मी नावानिशी ओळखते. अगदी दुसऱ्यांच्या व्हिडिओमध्ये जरी तुम्ही कमेंट्स केलेली असेल ना तरीही मला लगेच आठवतं की तुम्ही आहात असं. तर ना मला फार छान वाटतं की वर्किंग वुमन म्हणजे व्हिडिओ बघतात, त्यांनाही नक्कीच फूल नाही तर फुलाची पाकळी अशी मदत होतच असेल. मी ना सध्या थंडीसाठी ना ही सिटाफिलचं क्रीम वापरते. मला हे तीन वर्षापूर्वी ना पार्लरवाल्या ताईंनी दिलं होतं, फार छान आहे. म्हणजे याला ना असा तीव्र वास तर नाही आहे आणि म्हणजे मला क्रीम वगैरे आवडत नाही, पण हे क्रीम मला हिवाळ्यात नक्कीच लावायला आवडतं. गेल्या अडीच वर्षापासून मी घेतलेलं आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत त्याची डेट आहे आणि मी हिवाळ्यात लावते. चेहरा ना फार छान चकाकी येते आणि दोन दिवस ना म्हणजे आज लावलं ना तर परवा लावण्याची गरज पडते किंवा नाही असं होतं. फार छान क्रीम आहे. उन्नती शाळेतून आली होती, आज लवकर सुटली होती, तिच्या इकडे स्पर्धा होती आणि तिला बक्षीस मिळालेलं होतं, म्हणून ती इतकी आनंदात होती. मुलांच्या आनंदात, त्यांच्या जिंकण्यात आपलाही आनंद असतो. हे छोट्या मोठ्या गोष्टीतून आपल्यालाही जाणवत असतं. ती इतकी खुश होती ना, तिला आनंदी बघून मीही खूप आनंदी झाली. तर गाडी, प्रॉपर्टी ही संपत्ती आहे, पण खरी स खरी संपत्ती ना माझे आईवडील नेहमी म्हणायचे मुलं असतात आपले. कारण की मुलं आपल्याकडे कितीही करोडोची संपत्ती असली पण आपले मुलं जर चांगले म्हणजे जर आपल्याला मोठे झाल्यावरती त्रास देणारे निघाले किंवा आईवडिलांचा अपमान होईल असे वागणारे निघाले तर म्हणजे कितीही संपत्ती असली तर त्याचा उपयोग नाही, असं माझे वडील आणि आई नेहमी म्हणायचे. म्हणून त्यांचं सगळ्यात जास्त प्राधान्य आम्हाला असायचं, आमच्याकडे खूप लक्ष असायचं. त्यावेळेस ना आपल्याला कळत नाही की आपले वडील का एवढे म्हणजे मुलांशी स्ट्रिक्टली वागतात. त्यावेळेस ना आपल्याला फक्त म्हणजे पालक झाल्यावरतीच कळतं की एक प्रेमळपणा पण असायला हवा आणि कडकपणा पण शिस्तीचा, की ज्याच्याने मुलांवरती म्हणजे जरा शिस्त पण असली, धाक असला ना ॲटोमॅटिकली त्या घरामध्ये म्हणजे छान असं गोकुळ तयार होतं त्याचं. मुलं लहान असताना आई म्हणजे आई वडील सांगतात इकडे जाऊ नको, मुलींना सांगतात लवकर घरी यायचं, कुणाकडे जायचं नाही. ह्या गोष्टींना त्यावेळेस आपल्याला त्या वयात पटत नसतात. पण ज्यावेळेस आपण पालक होतो ना तर आपली आपल्या मुलांविषयी जी काळजी असते, चिंता असते, तर त्यावेळेस कळतं की आपले आईवडील का सांगत होते, का आपल्याला म्हणत होते. हे पालक झाल्याशिवाय समजत नाही आपल्याला. आणि आता तर खूप वेगळे, शिक्षकांना रागवू देत नाही, मारू देत नाही, केलं तरी त्यांना लगेच गुन्हे दाखल केले जातात. पण ना एक धाक शिक्षकांचा शाळेत असायलाच हवा, कारण की त्याशिवाय पण विद्यार्थी घडत नाही. आणि आता तर मुलांचं आपण बघतो त्यांना थोडंही बोललेलं सहन होत नाही, कारण की म्हणजे त्यांना लगेच वर्गात बोललेलाही अपमान वाटायला लागतो. पण आपल्या वेळेस तसं नव्हतं. आपल्या वेळेस किती कोणीही खूप बोलायचं, पण स्व म्हणजे दुसऱ्याच्या मुलीलाही आपली मुलगी म्हणूनच बघितलं जायचं. ती कुठे जाते, काय करते, म्हणजे तिच्यावर तितकं लक्ष ठेवलं जायचं की बाळा तू इकडे जाऊ नको, तू त्यांची जरी मुलगी असेल पण म्हणजे आपल्या गावातली मुलगी असेल तरीही ती आपली मुलगी समजून जबाबदारी, मुलं मुलगा असू द्या किंवा मुलगी, जबाबदारी मानली जायची. पण आता तसं नाही राहिलं आहे. आपण सगळेजण फक्त स्वतःपुरता विचार करतो. ही काळाची पण गरज आहे, कारण की आता तितका वेळही नाही आहे कुणाला. आणि हे सगळी बंधनं म्हणजे टाकलेली मुलांना किंवा मुलांच्या आईवडिलांनाही आवडत नाही. आज जरा भाषणबाजी जास्तच झाली, पण असंच काहीतरी विषय निघालेला होता. उन्नतीला निबंध स्पर्धेमध्ये बक्षीस मिळालेलं आहे. त्यांच्या शाळेत ना फार छान स्पर्धा होतात, म्हणजे बाहेरच्या शहरातल्या म्हणजे शहरातल्या पण बाहेरच्या ठिकाणाच्या येतात आणि आपलं स्वमत ना त्यात व्यक्त करायचं असतं. मी उन्नतीला नेहमी सांगते की तू भाग घे, तिचं अक्षरही चांगलं आहे. आणि मी पण ना एका डॉक्टरांच्या ग्रुपमध्येच वाचलं होतं की मुलांनी ना स्व स्वमत म्हणजे मांडायला हवं, त्यामुळे त्यांचा बौद्धिक विकास तर होतोच, पण ना त्यांना आजूबाजूच्या म्हणजे प परिस्थितीची किंवा समाजातल्या अनेक घटनांची त्यांना म्हणजे ते निरीक्षण करायला शिकतात. तो लेख मला मिळाला ना तर नक्कीच मी ते टाकेल. फार छान होतं त्या डॉक्टरांनी सांगितलेलं. म्हणून ना मग मी तिला सांगते की चुकलं तरी चालेल, पण तू भाग घेत जा. त्यात ना मी तिला कुठलीही मदत करत नाही, ती स्वतःला म्हणजे जे जसं जमेल ना तसं करत असते. चला भेटूया परत नवीन व्हिडिओसोबत.